Hi, hello, good morning. तर आज सकाळी मी गेले होते स्पा करायला आणि मला ना बाकी काही नाही पण हा Hair spa खूप आवडतो, कारण त्यामध्ये अशी मसाज वगैरे होत असते आणि आपले हेअरसुद्धा खूप छान राहतात. त्यासाठी मी महिन्यातून दोन महिन्यातून Hair spa घेत असते. आता माझ्यासोबत आहो आले होते आणि ते असे माझी वाट बघत थांबले होते की हिचं कधी होते आणि कधी नाही. पण माझा Hair spa बघून त्यांची पण इच्छा झाली की मी पण अशी मसाज वगैरे करून घेईन. जेवढी आपल्याला गरज असते ना तेवढी त्यांना सुद्धा गरज असते ह्या गोष्टीची आणि त्यांना सुद्धा असं मस्त रिलीफ फील झालं पाहिजे. जसं आपल्याला रिलीफ फील होतं ना तर तसं त्यांना सुद्धा झालं पाहिजे आणि त्यांनी सुद्धा ह्या गोष्टीचा आनंद घेतला पाहिजे. तर चला असं घरी आल्याच्या नंतर ना मात्र जेव्हा मी Hair spa घेते तर तेव्हा असा केसांमधून हात सारखा फिरत असतो. तुमचं असं होतं का? आणि मला असं वाटतं की आपल्या सगळ्याच बायकांचं असं होतंच. मला बाकी काही नसलं तरी चालेल पण Hair spa केलेला खूप आवडतो आणि हेअर सुद्धा छान राहतात त्याने. आता सगळं करून झाल्याच्या नंतर आले किचनमध्ये. आता किचनमध्ये बघा माझा हा सगळा पसारा पडला होता, पण आहोंना वाटलं की ही काय करते आणि काय नाही. तर चला असो, आता बाकीची उद्याची तयारी वगैरे सुद्धा करायची आहे आम्हाला जायची, तर त्यासाठी इथे उरकायला घेतलं होतं. आता हा पसारा बघून ना मला असं झालेलं की माझं कधी उरकेल आणि कधी नाही, कारण बॅग्स वगैरे सुद्धा पॅक करायच्या होत्या. आणि जेव्हा पण असं कुठे बाहेर जायचं असेल ना आणि आपल्याला घाई असेल कामं उरकायची, तेव्हाच मात्र एवढा सगळा उशीर होत असतो ना, कारण आपली ना कामच उरकत नसतात. आता आम्ही काही कुठे लांब वगैरे जाणार नाहीये, इथेच दोन तीन तासाचा प्रवास आहे आम्हाला फक्त आणि जास्त दिवस नाही चाललोय, एक दोन दिवसासाठीच चाललोय. तर आता इथे बघा एवढ्या घाई गडबडीत सुद्धा आहोंना गाजराचा हलवा खायचा होता. म्हटलं आता तुम्हाला खायचाच आहे तर मला गाजरं किसून द्या, तरच मी हा हलवा बनवेन, नाहीतर मी आता हा हलवा आल्याच्या नंतरच बनवेन. पण मग आता त्यांनी त्यांना खायचा आहे म्हटल्यावरती गाजरं किसूनच दिली. त्याच्यानंतर ड्रायफ्रुट्स वगैरे कट करून घेतले आणि हलवा करायला घेतला. त्यामध्ये मी टाकले दोन चमचे तूप आणि तूप गरम झाल्याच्या नंतर ना मी असे ड्रायफ्रूट टाकून ते सुद्धा त्याच्यामध्ये फ्राय करून घेत असते, कारण आम्हाला ना गाजरच्या हलव्यामध्ये असे कच्चे ड्रायफ्रूट नाही आवडत, असे अ, तुपामध्ये जे परतून असे थोडेसे लालसर झालेले असतात ना तर ते आवडतात. आता थंडीचा सीझन चालू आहे ना तर गाजराचा हलवा हा सारखाच होत असतो. आता जसं थंडी चालू झाली आहे त्याच्यानंतर मी तीन ते चार वेळा गाजरचा हलवा केला असेल. आता तुम्ही ही गोष्ट नोटीस केली आहे की नाही मला माहिती नाही, पण माझे सहसा केस वरतीच बांधलेले असतात. पण म्हटलं चला आज जरा केस रिकामी सोडून कामं करण्याचा प्रयत्न करू आणि तोच माझा इथे प्रयत्न चालू आहे, जे की मला नाही जमत केस रिकामी सोडून कामं करायला. तर आता इथे मी घेतलंय भुर्जीची तयारी करायला. आज म्हटलं चला काहीतरी शॉर्टकट करूया, कारण बरीचशी कामं वगैरे बाकी होती. आता इथे कांदे वगैरे चिरून भुर्जीची तयारी वगैरे करून घेतली. तोपर्यंत गाजरचा हलवा सुद्धा रेडी झाला होता. आता थंडी संपेपर्यंत मला असं वाटतं की अजून एक दोन वेळा तरी गाजरचा हलवा नक्कीच होईल, कारण बाकी वेळी काही गोडाचं वगैरे मी जास्त बनवत नाही, पण असे सीझनेबल काही गोष्टी असतात ना ज्या सीझनमध्येच खायला छान वाटतात, तर त्या मी बनवत असते जेव्हा पण इच्छा होते तेव्हा. आणि आहोंना तर खूपच आवडतो गाजरचा हलवा, तर त्यांच्यासाठी का होईना असं बनवत असते, कारण मी ना खूप कमी प्रमाणात गोड खाते, मला अजिबात गोड आ- आवडत नाही आणि स्मितला सुद्धा नाही आवडत. आता आम्ही ठरवलं होतं की एवढा सगळा शॉर्टकट करून मस्त भुर्जी पाव वगैरे खाऊया, पण आम्हाला काही पाव भेटलेच नाही, म्हणून या ब्रेडवरती आता आम्हाला इथे काम चालवावं लागतंय. आम्ही ना कधी कधी पावभाजी जर बनवली तर तेव्हा सुद्धा असं पाव न खाता त्याच्यासोबत असे ब्राऊन ब्रेड किंवा हे ब्रेड अ, असे टोस्ट करून मस्त बटर वगैरे लावून असं खात असतो आणि खूप छान लागतं पावभाजीसोबत सुद्धा. आता इथे ब्रेडसुद्धा गरम करून घेतले होते गरम-गरम आणि असे टोस्ट करूनच आम्हाला आवडतात ते जेव्हा भुर्जीसोबत आपण खातो ना, इतके भारी लागतात, आम्हाला तरी आवडतात. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. आता दिवसभर धावपळ करून जी भूक लागलेली ना, तर असं वाटत होतं की कधी मी जेवायला बसते आणि कधी नाही. एकदाच जेवायला बसलो आणि मला ही भुर्जी आणि हे ब्रेड खूप म्हणजे खूप आवडतं. त्याच्यानंतर आम्ही घेतली पॅकिंग करायला. आता आम्ही जेव्हा पण पॅकिंग करतो ना, तर तेव्हा अहोंकडे असे सगळे कपडे काढून द्यावे लागतात आणि मग तेच बॅग पॅक करतात. कारण त्यांना असं वाटतं की मला बॅग पॅक करता येत नाही. म्हणून कुठेही जायचं ठरलं ना, की ते आधी बॅग पॅक करायला बसतात. आता दोन दिवसासाठी का होईना आम्ही चाललोय, तर ही सगळी कपडे मी घेऊन चालले होते. म्हणजे आमच्या तिघांची सुद्धा दोन बॅग झाल्या होत्या तिघांच्या. तसं तर बघायला गेलं तर एका बॅगेत पण बसणार होतं, पण म्हटलं चला असू द्यात. तिथे एक्स्ट्राचे कपडे वगैरे लागतीलच, तिथे जर थंडी वगैरे असेल तर. आता आम्ही चाललोय अलिबागला आणि अलिबागला आम्ही ह्याच्या आधीसुद्धा गेलेलो आहे फॅमिलीसोबत. असं सिंगल वगैरे कधी गेलो नाहीये. पण आता आम्ही चाललोय फ्रेंड्ससोबत. आता माझी बॅग पॅक करून झाली, तर त्यांची बॅग पॅक करायची होती दोघांची. पण मी म्हटलं की चला मी पॅक करून देते. पण इथे बघा नखरे बघा त्यांचे, की नाही मीच बॅग पॅक करणार. म्हटलं ठीक आहे चला असू देत. तेवढीच माझी सुद्धा कामं होऊन जातात. तर चला असो, इथे मी त्यांच्याशी मस्ती करत होते, तर स्मितला वाटलं की बाबाला काय केलं आणि काय नाही, म्हणून आता इथे येऊन तो माझ्याशी मस्ती करत होता. आता या पिकनिकला जायचं कारण म्हणजे ना, कारण आम्ही नवीन वर्षाचे कुठे गेलोच नाही फिरायला आणि स्मितची पण इच्छा होती की कुठेतरी जाऊया, म्हणून आता हे अलिबागला जाऊया म्हटलं चला इथे जवळच आहे तर. कारण बाकीचे सगळे फिरून वगैरे येतात आणि मग मुलांची पण इच्छा राहून जाते की अरे सगळे फिरून आले आणि आपण नाही गेलो. पण आपण आपल्या कामातून वगैरे आपल्याला काही वेळ नाही भेटत, पण चला ठीक आहे असो. आता इथे दोन दिवस का होईना आम्ही काढले होते की जाऊन येऊया. त्याच्यानंतर इथे गाजरचा हलवा वगैरे खाऊन घेतला आणि हा फेस मास्क लावायला घेतला होता. आता हा मास्क मी लावायला घेतला होता, पण म्हटलं चला तुम्हाला सुद्धा लावून देते, कारण त्यांना सुद्धा या अशा पॅम्परिंगची वगैरे गरज आहेच. म्हणून म्हटलं चला माझ्या आधी तुम्हालाच लावून देते, म्हणजे तुमचंही काम होईल आणि माझंही काम होईल. आता हे मी रात्री साडेबारा एक वाजता करत होते बरं का, एवढा लेट झाला होता. त्याच्यानंतर मी घेतलं होतं माझं मास्क लावायला. आता हे मास्क निदान दहा ते पंधरा मिनिटं लावायचं असतं, तुम्ही कोणी यूजसुद्धा केलं असेल. आणि मी हे वीकमधून एकदा किंवा दोनदा किंवा एक दोन आठवड्यातून एकदा असं लावत असते. ॲक्च्युली मला हे ना दुपारीच लावायचं होतं, पण दुपारी मला काही टाईम भेटला नाही, कारण सलॉनमधून यायला सुद्धा लेट झाला होता आणि घरातले सुद्धा कामं होतीच. आता इथे पूर्ण मास्क मी नेकला, फेसला सगळीकडे लावून घेतला होता. आता हा मास्क लावून मी दहा ते पंधरा मिनिटं ठेवेन आणि मग मस्त फ्रेश होऊन झोपेन. तर चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.